नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी केवळ आकाशात घडत नाही, तर आपल्या मनामध्येही एक खोल हलचल निर्माण करते. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे सूर्यग्रहण. सूर्य जो आपल्या आयुष्याचा स्रोत आहे, त्यावर सावली पडणार आहे आणि ही सावली, ही घटना कन्या राशीवाल्यांसाठी केवळ आकाशीय बदल नाही, तर जीवनाला नव्याने दिशा देणारा अनुभव ठरणार आहे. तर सूर्यग्रहण कधी आहे आणि त्याची वेळ काय आहे हे पाहूयात. तर मंडळी, हे सूर्यग्रहण संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी चालू होणार आहे, तर रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्याचा सर्वोच्च क्षण जेव्हा सूर्य पूर्णपणे आच्छादला जाईल तो असेल सायंकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. ही घटना न्यूझीलंड, दक्षिण ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका भागात दिसणार आहे. भारतामध्ये हे ग्रहण दिसणार नाही, पण त्याचा परिणाम आपल्या जीवनावर, विशेषतः कन्या राशीवाल्यांवर खोलवर होणार आहे. कन्या राशी, तुमची ओळख म्हणजे शिस्त, सेवा, शुद्धता आणि आत्मसंयम. पण या ग्रहणाच्या काळात तुम्हाला स्वतःबद्दल शंका येऊ शकते. मी योग्य करतोय का? मी खरंच पुरेसा आहे का? अशी प्रश्न तुमच्या मनात उमटू शकतात. ज्यांना तुम्ही सर्वस्व दिलं आहे त्यांच्याकडून अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्याने हृदय दुखावू शकतं. यावेळी काही जणांना वाटेल की जीवनच अनिश्चित आहे, भविष्य अस्पष्ट आहे. पण लक्षात ठेवा, अंधार हा कायमच नसतो. सूर्य पुन्हा तेजाने प्रकटतोच. त्याचप्रमाणे हा ग्रहण काळ तुम्हाला नव्याने उभं राहण्यासाठी, स्वतःला शोधण्यासाठी आलेला आहे. तर कन्या राशीवाल्यांनी सूर्यग्रहणानंतर किंवा सूर्यग्रहणामध्ये कोणते उपाय करायचे आहेत हे पाहूया. या कठीण क्षणी उपाय तुमच्यासाठी एक प्रकाश किरण ठरतील. दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा मंत्र मनाला स्थैर्य देईल. शनिवारी सरसोच्या तेलाचा दिवा लावा. ही कृती तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर करेल. पांढऱ्या किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा. हे शांती व शुद्धतेचे प्रतीक आहे. ग्रहणाच्या आधी व नंतर नवे निर्णय, करार किंवा प्रवास टाळा. ही साधी वाटणारी कृती तुमच्या जीवनातील मोठे संकट टाळू शकते. तर मंडळी, कन्या राशीला एक विशेष देणगी आहे, संकटातही इतरांना मदत करण्याची. पण आता वेळ आली आहे की तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. ग्रहण हे तुम्हाला सांगतंय, तुमच्या मनातील अंधाराला सामोरं जा, कारण त्यानंतरच तुम तुझ्यातील प्रकाश खुलणार आहे. जशी रात्र गडद होते तसा सूर्याचा उदयही तेजस्वी होतो. त्यामुळे हे ग्रहण भीतीचं प्रतीक नाही, तर नव्या सुरुवातीचं वचन आहे.
तर मंडळी, एकवीस सप्टेंबरचं हे सूर्यग्रहण कन्या राशीवाल्यांना एक खोल धडा देऊन जाईल. स्वतःवर विश्वास ठेवा, जे अंधारात हरवलंय ते पुन्हा उजेडात येणारच आहे. जर हा संदेश तुमच्या हृदयाला भिडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत जरूर शेअर करा, कारण कदाचित कोणीतरी तुमच्या एका शेअरमुळे त्यांच्या जीवनात प्रकाश शोधेल. धन्यवाद मित्रांनो. पुढच्या ग्रहणात, पुढच्या आकाशीय घटनेत पुन्हा भेटू. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि आपल्या अंतर्मनातील प्रकाश जपून ठेवा. जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्ही तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू.